नमस्कार मित्रांनो, आज आपण महत्त्वाचा विषय डिस्कस करणार आहोत आणि तो विषय आहे कन्व्हेयन्स डीड. आपल्यापैकी बहुतांश जण फ्लॅट्स, सदनिका खरेदी करतात आणि ते जेव्हा त्या सदनिकेचा ताबा घेतात तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की त्या पर्टिक्युलर प्रोजेक्टचे, जिथे आपण सदनिका घेतली आहे, तेथील बिल्डरने, प्रमोटरने सर्व रहिवाशांची एक कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी फॉर्म करून दिलेली आहे किंवा असोसिएशन ऑफ ओनर्स फॉर्म करून दिलेली आहे, परंतु तो कन्व्हेयन्स डीड करून द्यायला टाळाटाळ करत आहे. कन्व्हेयन्स डीड या दस्ताबद्दल थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया. नक्की कन्व्हेयन्स डीड काय असते? जेव्हा आपण एखादी खाजगी मालमत्ता विकत घेतो, जसं की एखादा शेताचा तुकडा विकत घेतो किंवा एखादा प्लॉट विकत घेतो, त्यावेळी तो शेताचा तुकडा किंवा तो जो प्लॉट आहे तो आपण सेल डीडनं स्वतःच्या नावे खरेदी करून घेतो. म्हणजेच काय, त्या शेताच्या तुकड्याचे किंवा त्या भूखंडाचे जे आपल्या नावाने होणारे हस्तांतरण आहे ते हस्तांतरण होण्यासाठी आपण जो दस्त एक्झिक्यूट करतो त्या दस्ताला म्हटलं जातं सेल डीड. म्हणजेच काय, मालकी हक्क हस्तांतरित करण्यासाठी आपण जो दस्त केला त्याला म्हटलं सेल डीड. त्याचप्रमाणे जेव्हा एखाद्या प्रोजेक्टमध्ये किंवा गृहसंकुलामध्ये आपण सदनिका विकत घेतो त्यावेळी ती सदनिका विकत घेत असताना आपण ॲग्रीमेंट टू सेल करत असतो. जसं तो व्यवहार पूर्ण होण्याच्या अगोदर भूखंडाच्या केसमध्ये आपण विचार केला तर व्यवहार पूर्ण होण्याच्या अगोदर आपण साठेखत करतो आणि व्यवहारातील अटी शर्तींची पूर्तता झाल्याच्या नंतर सेल डीड एक्झिक्यूट केला जातो. त्याच पद्धतीने इकडे देखील आपण बिल्डरकडून जेव्हा flat घेतो, बहुतांशी flat ओनर जे असतात ते flat EMIजवरती कर्ज काढून बँकांकडून कर्ज वगैरेची उभारणी करून त्याच्यातून त्या flat ची खरेदी केलेली असते आणि ते जे ट्रान्झॅक्शन असतं ते लाँग टर्म ट्रान्झॅक्शन असतं. मग अशा केसमध्ये आपण काय करतो, त्या बिल्डरबरोबर ॲग्रीमेंट टू सेल हा दस्त साईन करतो. ॲग्रीमेंट टू सेल हा दस्त साईन केल्याच्या नंतर बँकेकडून जे हस्तांतरित लोन होतं ते बिल्डरकडे जातं आणि त्या पैशांचं युटिलायझेशन करून तो ती इमारत उभी करत असतो. आता या इमारतीमध्ये आपण flat तर विकत घेतले, आपण ॲग्रीमेंट टू सेल करून त्या flat वरती आपला एक इंटरेस्ट तिथे आपण क्रिएट केलेला आहे मालकीचा. सगळेजण आता तिथे येऊन सेटल देखील झालेले आहेत, सहकारी गृहनिर्माण संस्था देखील फॉर्म केलेली आहे. मग आता सगळं झालं का? तर नाही. ती जी इमारत, ज्या इमारतीमध्ये आपण flat घेतलेला आहे, ती इमारत ज्या जमिनीवरती उभी आहे त्या जमिनीच्या मालकीचे हस्तांतरण होणे देखील गरजेचे असते. आणि त्या जमिनीचे मालकीचे हस्तांतरण कोणाच्या नावे केले जाते, तर ते केलं जातं जी सहकारी गृहनिर्माण संस्था सर्व सभासदांची मिळून फॉर्म केलेली आहे त्या सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या नावे.
म्हणजेच इमारत ज्या जागेवरती, भूखंडावरती उभी आहे, तो भूखंड सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या नावे करून देण्याची जी प्रक्रिया आणि जो दस्ता आहे, त्या दस्ताला म्हटलं जातं conveyancedeed. पहा, flat ची जी मालकी आहे त्या मालकीसाठी आपण ॲग्रीमेंट टू सेल किंवा सेल डीड करूया, परंतु इमारत ज्या जागेवरती उभी आहे त्या इमारतीच्या भूखंडाची जी मालकी आहे ती प्रत्येक सभासदाला न देता कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीला देणं आणि त्यासाठी दस्त एक्झिक्यूट करून घेणं, तो दस्त म्हणजे कन्व्हेयन्स डीडचा दस्त. मग हा जो कन्व्हेयन्स डीडचा दस्त आहे हा Maharashtra Ownership of Flats Act 1964 हा जो कायदा आहे या कायद्यातील कलम 11मध्ये कन्व्हेयन्स डीडबद्दल बोललं गेलेलं आहे. आणि यामध्ये कन्व्हेयन्स डीड करत असताना सदरचा जो प्रमोटर किंवा बिल्डर आहे त्याने मॅक्सिमम नंबर ऑफ फ्लॅट्स जर विकले किंवा सभासदांची म्हणजेच flat ओनर्सची एक सोसायटी किंवा असोसिएशन फॉर्म केली, अशी असोसिएशन फॉर्म केल्याच्या नंतर प्रिस्क्राईब्ड टाईम ड्युरेशनमध्ये अशा प्रकारची कन्व्हेयन्स डीड करून देणं बंधनकारक आहे. मग हा जो प्रिस्क्राईब्ड टाईम म्हटलेला आहे सेक्शन 11मध्ये, हा प्रिस्क्राईब्ड टाईम असतो किती? तर Maharashtra Ownership of Flats rule number 9मध्ये हा प्रिस्क्राईब्ड टाईम जो आहे हा 4 महिने असा नमूद करण्यात आलेला आहे. म्हणजेच जेव्हा मॅक्सिमम नंबर ऑफ फ्लॅट्स विकले जातील तेव्हापासून किंवा अशा प्रकारची कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी किंवा असोसिएशन ऑफ ओनर्स फॉर्म केली जाईल तेव्हापासून 4 महिन्यांच्या आतमध्ये त्या प्रमोटरने, बिल्डरने ती इमारत ज्या जागेवरती उभी आहे त्या इमारतीचा conveyance deed towards that society किंवा असोसिएशन ऑफ ओनर्स करून देणं गरजेचं आहे. आणि जर अशा पद्धतीनं प्रिस्क्राईब्ड टाईम ड्युरेशनमध्ये बिल्डर, प्रमोटर अशा प्रकारचा कन्व्हेयन्स डीडचा दस्त करून देण्यामध्ये असफल झाले किंवा ते टाळाटाळ करत असतील तर त्या गृहनिर्माण संस्थेचे जे सभासद आहेत आणि ती जी गृहनिर्माण संस्था आहे ती डीम्ड कन्व्हेयन्सला DDRकडे अप्लाय करू शकते. डीम्ड कन्व्हेयन्स म्हणजे काय? जेव्हा बिल्डर आणि प्रमोटर व्हॉलेंटियरली, स्वेच्छेने प्रिस्क्राईब्ड टाईम ड्युरेशनमध्ये कन्व्हेयन्स डीडचा दस्त सोसायटीच्या नावे करून देतात तेव्हा त्याला म्हटलं जातं conveyancedeed. परंतु या ठिकाणी प्रमोटर किंवा बिल्डर यांनी कन्व्हेयन्स डीडचा दस्त करून देण्यास टाळाटाळ केली किंवा त्यांचा तसा दस्त करून देण्याची अनिच्छा असेल किंवा तसा दस्त करून देण्यामध्ये ते असफल ठरले तर सोसायटी युनिलॅटरली, एकतर्फी अशा प्रकारचे मानीव हस्तांतरण स्वतःच्या नावे त्या भूखंडाबद्दल करून घेण्यासाठी संबंधित गव्हर्नमेंट अथॉरिटी DDRकडे अप्लाय करते आणि मग प्रमोटर आणि बिल्डर यांना त्यांची बाजू मांडण्याची वाजवी संधी दिल्याच्या नंतर, त्यांची बाजू ऐकून घेतल्याच्या नंतर शासन म्हणजेच DDR एक असा अधिकारी अपॉइंट करून तो कन्व्हेयन्स डीडचा दस्त सोसायटीच्या नावे करून देतात. हा कन्व्हेयन्स डीडचा जो दस्ता आहे ही केवळ एक फॉर्मॅलिटी मात्र नाही आहे, कारण कन्व्हेयन्स डीडचा हा जो दस्ता आहे हा ती इमारत ज्या जागेवरती उभी आहे, ज्या भूखंडावरती उभी आहे, त्या भूखंडाच्या मालकीचे हस्तांतरण सोसायटीकडे करणारा महत्त्वपूर्ण दस्ता आहे. सभासदांनी flat जरी विकत घेतले तरी ते ते flat जे आहेत आणि ते सभासद जे आहेत ते आपापल्या flat पुरते मालकी हक्क प्रस्थापित करतात, परंतु इमारत ज्या जागेवरती उभी आहे, भूखंडावरती उभी आहे, त्या भूखंडाचा मालकी हक्क संस्थेकडे घेण्यासाठी, सहकारी संस्थेकडे घेण्यासाठी, असोसिएशन ऑफ ओनर्सकडे घेण्यासाठी कन्व्हेयन्स डीड किंवा deemedconveyance करून घेणं अतिशय जिकरीचं आहे. म्हणून अशा प्रकारे कन्व्हेयन्स डीड जर पेंडिंग असतील किंवा झालेल्या नसतील तर जेव्हा केव्हा रिडेव्हलपमेंटचा मुद्दा पुढे येईल किंवा सोसायटीच्या पुनर्विकासाच्या शिवाय देखील अधिकच्या FSI जो सोसायटीला मिळणार आहे त्या संबंधित डेव्हलपमेंटचा मुद्दा जेव्हा उपस्थित होईल त्यावेळी अशा प्रकारच्या जमिनीचे हस्तांतरण जर तुमच्या नावे झालेले नसेल, सोसायटीच्या नावे झालेले नसेल तर प्रचंड अडचणींचा सामना करावा लागला जाऊ शकतो. केवळ रिडेव्हलपमेंट किंवा विकसन या मुद्द्यांपुरताच कन्व्हेयन्स डीडचा हा दस्त मर्यादित नसून उद्या जाऊन जर तुमच्या गृहनिर्माण संस्थेच्या जमिनीवरती, आता इमारत ज्या जागेवरती भूखंडावरती उभी आहे त्या भूखंडाच्या आजूबाजूला पार्किंगसाठी किंवा इतर open spaces, garden spaces, amenities, swimming pool, इतर काही सुविधा साठी जागा सोडलेली असते आणि अशा मोकळ्या जागेवरती जर त्रयस्थ पार्टीने अतिक्रमण जर केलं, एन्क्रोचमेंट जर केलं तर संस्थेला अशा जागेवरचं अतिक्रमण हटवण्यासाठी किंवा वाजवी कारवाई करण्यासाठी त्या भूखंडावरती स्वतःची मालकी आहे हे एस्टॅब्लिश करणं जड जाऊ शकतं जर अशा प्रकारचा कन्व्हेयन्स डीडचा दस्त संस्थेने स्वतःच्या नावे बिल्डरकडून करून घेतला नसेल तर. म्हणून अशा प्रकारचा कन्व्हेयन्स डीडचा दस्त करून घेण्यासाठी कोणतीही टाळाटाळ न करता तत्पर योग्य ती पावलं उचलली जावीत. धन्यवाद.